नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझं कन्यापूजन. नवरात्रीची आज सातवी माळ आहे, म्हणजे आज आहे सातवा दिवस. तर त्यासाठीच मी आज कन्यापूजन करणार आहे. तर पहिले मी ना देवपूजा वगैरे सर्व आवरून घेते आणि कन्यापूजनाला मी काय करणार आहे कन्यांच्या जेवणासाठी ते सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. कन्यांना देण्यासाठी मी काय आणलं आहे ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मी तुम्हाला सर्व काय आज काय घडतंय काय नाही सर्व दाखवणार आहे. सो स्टे घेऊन. तर good morning all of you. माझं बाळ बघा किती सुंदर झोपला आहे आणि त्याचा हा व्हिडिओ काढायचा ना मला मोह आवरला नाही, म्हणून मी त्याची छान अशी मोमेंट कॅप्चर केली आहे की खूप गोड दिसत होता तो. नंतर आज होता नवरात्रीचा सातवा दिवस. तर मी पहिले तुळशीची पूजा करून घेतली. तर हा दिवस ना म्हणजे सातवा दिव सातवा दिवस म्हणजे कालयात्रेला समर्पित केला जातो, कालयात्री मातेला. त्यानंतर या दिवशी ना महादु दुर्गेचं हे रु उग्र रूपाची आपण पूजा केली जात पूजा केली जाते, जेणेकरून आपली नकारात्मकता, त्याच्यानंतर आपली भीती आणि हे आपलं दूर होतं. तर आजच्या दिवसाला आपण तसं सप्तमी म्हणतो, तर महासप्तमी असं सुद्धा म्हटले जाते. तर पहिले मी पहिले जी पहिले जे फुलं होते ना तर मी ते काढून घेतले. नंतर ना घटाला पाणी घातलं, जेणेकरून माझं जे दहन आहे ते असं छान आलं पाहिजे, जे की सर्व पाणी घालतात त्याला. नंतर मी छान अशी माळ घातली. आजसुद्धा मी I think तुळशीचीच माळ घातली होती. नंतर फुलं असे छान असे फुलं ठेवून घेतले. तर आजचा कलर होता नारंगी, भगवा कलर होता आजचा. सो मी थोडंसं मिळतं जुळतं असं काहीतरी घातलं होतं ऑरेंज कलरचं. एवढं काही मॅच होत नाही, बट ठीक आहे, चलता आहे. आता साड्या वगैरे आहे, पण साड्या कोण घालणार ना, सो याच्यावरतीच चालून घ्यायचं आपलं. नंतर मी छान असे सर्व फुलं ठेवून घेतली. नंतर हळदी कुंकू आणि अक्षदा वाहून घेतलं, मला सुद्धा लावून घेतलं मी. आज हेअर वॉश केल्यामुळे हेअर थोडे ओले असल्यामुळे आज मी मोकळे सोडलेले होते. नंतर छान असा दिवा लावून घेतला मी. नंतर मी आरती करून घेतली होती इथे. तर असा काहीसा आपला आज घट दिसत होता. खूप छान दिसत होता, खूप छान वाटत होतं. तुमचे सुद्धा सप्तधान्य असेच ग्रो झाले का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
नंतर आम्ही आलो होतो तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये, जिथे मला देवीची ओटी भरायची होती, जे की मी नवरात्रामध्ये भरते. पण जे ओटी भरताना जो व्हिडिओ होता तो काही मला घेता नाही आला. खूप म्हणजे आम्ही गेलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, पण नंतर खूप सारी गर्दी झाली होती. त्यानंतर इथे परडी म्हणतात ना, ती परडी भरायचं काम सुरू होतं. नंतर मी आली होती घरी आणि आता मी तयारी केली होती माझं जे आज कन्यापूजन होतं ना त्याच्यासाठी जेवण बनवायची. तर मी आता इथे छोल्याची भाजी बनवणार होते. तर पहिले तेल टाकलं होतं आणि मस्त तेल तापून दिल्यानंतर आपली जी ग्रेव्ही, मीठ, कांदा, टोमॅटो, लसूण आणि अद्रक हे थोडंसं ना असं नॉर्मल असं भाजून घेतलं होतं थोडंसं तेल टाकून. आणि त्यानंतर ना ती ग्रेव्ही मी मिक्सरला लावून काढली आणि परत आता मी ती मस्त अशी फ्राय करून घेणार होते. तर मी त्यामध्ये टाकली होती लाल काश्मीरी मिरची, त्यानंतर किचन किंग मसाला आणि छोले मसाला. आता मी याच्यामध्ये मिरची ॲड नव्हती केली, तर सो मी वरतून मिरची पावडरसुद्धा ॲड केली होती. तर ती छोलेची आणि जी खीर बनवली होती ना ती क्लिप मला ॲड करायची म्हणजे शूट करायचीच राहून गेली वाटतं की डिलीट झाली माहीत नाही. तर नंतर ते दोन्ही झालं होतं आणि मी घेतली होती डाळ करायला. तर इथं डाळीलासुद्धा छान असा मी तडका दिला होता. तर आजचा मेन्यू होता माझा डाळ भात, त्यानंतर पुरी, छोल्याची भाजी आणि खीर असं काहीसं मी ठेवलं होतं मुलींसाठी. त्यानंतर इथे पुऱ्या तळून घेत होती, जी की माझी फ्रेंड तळत होती. नंतर छान अशी छोटीशी रांगोळी काढली होती. नंतर मी मुलींना देण्यासाठी आणलं होतं नेल पेंट, हे ब्रेसलेट, याच्यामध्ये ना ब्रेसलेट होतं, त्यानंतर हेअर हेअर क्लिप्स होत्या आणि हेअर बँडसुद्धा होते. नंतर ज्या कोणी लेडीज येणार होते त्यांच्यासाठी मी आणले होते रुमाल आणि हे होत्या चुनरी, ज्या की मुलींच्या मी मुलींच्या गळ्यात बांधणार होती, म्हणजे आपण डोक्याला बांधतो पण मी त्या गळ्यात देणार होती त्यांच्या. त्यानंतर छोलेची भाजी, त्या डाळ, इथं भात होता, ही खीर होती आणि इकडं होत्या आपल्या पुरी. तर छान असा स्वयंपाक मी केला होता, स्वयंपाक बनवून रेडी होता. आणि ज्यांना उपवास होता ना त्यांच्यासाठी मी उपवासाचा चिवडासुद्धा आणला होता, जेणेकरून म्हटलं काही बायका जर आल्या मुलींसोबत तर, पण एवढं काही कोणी लेडीज आल्या नव्हत्या. तर हा छानसा मी त्यांच्यासाठी गिफ्ट आणले होता. आता मग इथे मुलीसुद्धा आलेल्या होत्या. ती रांगोळी खरंच खूप सुंदर दिसत होती. Thank you so much Komal रांगोळीसाठी. मस्त असा दिवा लावला होता. नंतर मी इथे घेतले होते मुलींचे पाय धुवायला. पाय धुवून ते ते आपल्या पदरानेच पुसायचे असतात. कन्यापूजन हे खरंच खूप महत्त्वाचं मानलं जातं. येथे दोन ते दहा वर्षापर्यंत मुली पाहिजे असतात, पण आता दोन ते दहा वर्षाच्या मला काही भेटल्या नाही. दहा वर्षाच्या थोड्याफार काही जास्तच होत्या, काही होत्या पण. आणि एक गंमत सांगायला जर गेलं ना तर माझ्याकडं आठच कन्या होत होत्या, पण एक लेडीज ना चुकून माझ्याकडे आली होती तिच्या मुलीला घेऊन. सो ती मिळून माझ्या अशा नऊ अशा कन्या झाल्या होत्या आणि खूप छान असं माझं कन्यापूजन झालं होतं. त्यानंतर मी सर्व कन्यांचे ना पाय धुवून घेतले होते आणि आता त्यांच्या पायाला मी कुमकुम लावून घेणार होते.
तर ह्या सर्व गोष्टी करताना ना खरंच खूप छान वाटतं, खूप मनाला खूप शांती पण लाभते आणि खरंच खूप सुंदर आणि पॉझिटिव्ह खूप वाटतं या गोष्टी करताना. मी तर असं म्हणते की या सर्वांनी केल्या पाहिजे. तुम्ही पंचमी नवरात्रामध्ये पंचमी, सप्तमी, आठ अष्टमी आणि नवमीला तुम्ही करू शकता. तसं कधीही केलं तरी चालत चालेल ब मला माहीत नाही चालत असेल, पण तुम्ही या चार ते पाच दिवसात जर केलं ना खरंच तुम्हाला खूप छान असं फळ भेटतं. त्यानंतर मी त्यांच्या पायांना असं छान असं कुंकुमार्चन करून घेतलं होतं. मी ते एकी पहिलीच्या पायावरती मी स्वस्तिक काढले होते. ऑलरेडी या मुली कुठून तरी जाऊन आलेल्या होत्या कन्यापूजनाला, त्यांच्या पायावरती ऑलरेडी होतं केलेलं. तुम्ही सुद्धा केलं का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. नंतर मी त्यांना छान असं गिफ्ट दिलं होतं, जे की ते हेअर बँड्स मी तुम्हाला सांगितलेलं, हेअर बँड्स, हेअर क्लिप्स आणि ब्रेसलेट होतं, त्यामध्ये नेल पेंट्स होती, केळी होती आणि चॉकलेट होतं. ते बघा नंतर मी त्यांच्या ते गळ्यात दिलेलं होतं, पण त्यांनी ते डोक्याला बांधले होत्या. खूप छान दिसत होते त्यांना त्या जय माता दीच्या ज्या चुनऱ्या होत्या त्या. नंतर छान अशा मुली आपल्या जेवत होत्या त्या कन्या आणि शिवची चालू होती त्यांच्यामध्ये लुडबुड. खरंच खूप छान वाटत होतं, जे की छान त्यांनी मस्त खाल्लंसुद्धा, त्यामुळे माझ्या मनालासुद्धा खूप छान वाटलं. हे होतं आज त्यांचं जेवण. आणि तसं बघायला जर गेलं तर आपल्या याच्यासाठी ना छोले पुरी आणि वरण भात हा महत्त्वाचा असतो, किंवा त्याच्यात मग तुम्ही हलवा किंवा मग आणखीन तुम्ही खीरसुद्धा करू शकता, जे की मी केली होती. आणि असं झालं होतं माझं कन्यापूजनानंतर मी आले होते खाली. खाली खूप छान असा डान्स वगैरे सुरू होता आणि कॉम्पिटिशनसुद्धा होते. तर चला बघूया आपण तेच आता.